नमस्कार मंडळी, आमची माती आमची माणसं या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण बघणार आहोत की औषधी अश्वगंधा, तिचे उपयोग. तर मंडळी, अश्वगंधाचे शास्त्रीय नाव विथानिया सोमनिफेरा आहे. ही वनस्पती वांग्याच्या सोलेनिस घराण्यातील आहे. ही वनस्पती आसगंध नावाने सुद्धा ओळखली जाते. ही औषधी वनस्पती रोम, स्पेन, थायलंड, जॉर्डन, पूर्व आफ्रिका आणि श्रीलंका या देशात सुद्धा घेतली जाते. भारतामध्ये गुजरात, मध्य प्रदेश, राजस्थान, उत्तर प्रदेश, महाराष्ट्र, पश्चिम बंगाल आणि कर्नाटक इत्यादी राज्यामध्ये कमी जास्त घेतली जाते. महाराष्ट्र, मावळ, कोकणपट्टी, सातपुडा इत्यादी परिसरात नैसर्गिकरित्या वाढते. हिमालयामध्ये पंधराशे मीटर उंचीपर्यंत दिसून येते. या वनस्पतीमध्ये अनेक प्रकारची अल्कलॉइड्स असतात, त्याचा उपयोग औषधामध्ये केला जातो. याची भुकटी दररोज घेतल्यास शरीरामध्ये अस्वासारखी शक्ती येते. तसेच काही लोकांच्या मते यांच्या पानास आणि मुळास घोड्याच्या लिदीप्रमाणे वास येतो, म्हणून तिला अश्वगंधा म्हणतात किंवा हे नाव पडले. अश्वगंधाचे औषधी गुण आणि उपयोग काय आहेत ते आपण बघूयात. या वनस्पतीचा उपयोग माणसाच्या आणि जनावरांच्या आजारासाठी औषध म्हणून केला जातो. विथानाईनचा उपयोग आयुर्वेदिक आणि युनानी औषधे बनवण्यामध्ये केला जातो. याचे मूळ, बी, फळ, साल किंवा पानाचा उपयोग वेगवेगळ्या शारीरिक रोगांवर केला जातो. अश्वगंधा ही संधिवात, सूज, दमा, वातकृमी आणि पक्षाघात यासाठी वापरली जाते. तसेच सूज किंवा जखम भरण्यासाठी सुद्धा अश्वगंधाचा उपयोग होतो. याच्या मुळामध्ये लैंगिक शक्ती वाढवणे आणि गर्भाशयाच्या आकुंचन प्रसरण करण्याचे गुणधर्म आहेत. याची भुकटी लहान मुलापासून तर म्हाताऱ्यापर्यंत किंवा म्हाताऱ्या माणसापर्यंत उत्तम टॉनिक आहे. याच्यात झोप येण्यासाठी आणि सौम्य म्हणून गुणधर्म आहेत. आता अश्वगंधाचे हवामान बघूया. तर पीक साधारणतः हिवाळ्यामध्ये म्हणजे ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये लागवड करतात. थंड, दमट, कोरडे हवामान या पिकाला मानवते. जमीन बघितली तर या पिकास रेताड निचऱ्याची जमीन लागते. पीक हलक्या आणि भुसभुशीत जमिनीमध्ये चांगले येते. जमिनीचा सामू हा साधारणतः साडेसात ते आठ असावा. बियाणं या पिकामध्ये सुधारित वाण थोडेच आहेत. उदाहरणार्थ जवाहर अश्वगंधा हा मध्य प्रदेशमध्ये वापरला जातो. लागवड जर बघितली तर जमिनीमध्ये पंचवीस गाड्या कुजलेलं शेणखत घालावं. जमीन नांगरून घ्यावी. कोळवाच्या तीन चार पाळ्या द्याव्यात. साठ सेंटीमीटर बाय पंचेचाळीस सेंटीमीटर अंतरावर लागवड करावी. अश्वगंधा पिकावरील रोग आणि कीड बघूयात. तर या पिकावर बियांची कूज, रोपे जळणे तसेच पानं करपणे यासारखे बुरशीजन्य किंवा बुरशीपासून होणारे रोग आढळतात.
यासाठी बियाण्यास कॅप्टन औषध म्हणजे थायरम दोन ग्रॅम प्रति किलो लावण्यापूर्वी चोळावे. तसेच पिकावर डायथेन एम पंचेचाळीस हे औषध दोन ग्रॅम प्रति लिटरप्रमाणे फवारणी करावे. पिकांची काढणी बघितली, साधारणतः पिकाची लागणीनंतर सहा ते सात महिन्यांनी किंवा दुसऱ्या वर्षी सोळा ते सतरा महिन्यांनी पिकाची काढणी करता येते. झाडाची पाने सुकू लागल्यानंतर आणि फळे तांबडी झाल्यावर पीक काढणीस येते. पीक जमिनीपासून पंधरा ते वीस सेंटीमीटर उंचीवर कापून घेतात आणि नंतर नांगरून किंवा कुदळीने खणून मुळ्या काढतात. मुळ्या आणि बी चांगले सुकून वाढून द्यावे. साधारणतः उत्पन्न हे एकरी सात ते आठ क्विंटलपर्यंत सुकलेल्या मुळ्या वीस ते तीस किलो बी प्राप्त होते. औषधी अश्वगंधाच्या लागवडीतून शेतकऱ्यांना चांगला फायदा होतो, लाखो रुपये उत्पन्न घेता येते. औषधी वनस्पती लागवडीकडे वळाल्यास पारंपरिक पिकांपेक्षा खूप जास्त फायदा शेतकऱ्यांना होऊ शकतो. अश्वगंधाचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक करा आणि तुम्ही नवीन असाल तर आमची माती आमची माणसं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.